लास्ट स्टॉप खांदा या मराठी चित्रपटाचा दमदार ट्रेलर नुकताच लॉन्च झालाय. या चित्रपटातून प्रेमाचा इमोशनल आणि कॉमेडी ड्रामा उलगडणार आहे. एका तरुणाच्या लहानपणापासूनच्या प्रेमाची गोष्ट यात आहे. ब्रेकअप नंतर तो तरुण पुन्हा एकदा त्या मुलीच्या आयुष्यात आपलं स्थान मिळवण्याचा प्रयत्न करतो. तो यशस्वी होतो की नाही याची मनोरंजक गोष्ट यात पाहायला मिळणार आहे. श्रमेश बेटकर लेखक आणि अभिनेता तसेच जुईली टेमकर यांची मध्यवर्ती भूमिका आहे. सोबतच निखिल बने, मंदार मांडवकर, शशिकांत केरकर अशी तगडी स्टारकास्ट आहे. प्रभाकर मोरे, धनश्री काडगावकर आणि अशोक ढगे हे प्रमुख पाहुणे कलाकार म्हणून दिसणार आहेत. श्रमेश बेटकर लिखित या चित्रपटाचं दिग्दर्शन विनीत परुळेकर यांनी केलंय. हा चित्रपट 21 नोव्हेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटातील शालू झोका दे गो मैना या गाण्याला आणि टीझरला चांगला प्रतिसाद मिळालाय.
लोखंडे आहे. लास्ट ऑफ खांदा हा पिक्चर आताच इंटरमिशन झालेला आहे. पण हा पिक्चर असा आहे की प्रत्येकाच्या प्रेमाची गोष्ट, कोणाचा एखादा ब्रेकअप झालं तर त्या ब्रेकअपमधनं त्याला बाहेर कसं काढायचं हा फक्त आपला जवळचा मित्रच करू शकतो. आणि ही गोष्ट याच्यामध्ये कॉमेडी, विनोद आणि आपल्या प्रत्यक्ष जीवनात जे घडते तर अशा प्रकारचा हा पिक्चर आहे. तर त्याच्यामुळे हा पिक्चर खूप छान आहे, सर्वांनी पाहावा.
गाणी चांगली आहेत आणि हिरोचं काम पण चांगलं झालं. अजून पुढे सरकलेलं नाही, इंटरव्हेल नंतरच्या स्टोरीवर कळेल, पण आतापर्यंत तरी चांगलं वाटलं मला पिक्चर. हो, आपलं मराठी पिक्चर कुठलाही असो, आपण हिंदी पिक्चर थिएटरमध्ये जाऊन बघण्यापेक्षा मराठी चारही एका आजच्या दिवसाचे लागलेले तिन्ही पिक्चर मी बघणार आहे.
मी शुभम जाधव. लास्ट ऑफ खांदा पिक्चर पाहून खूप छान वाटलं. सर्वांनी हा पिक्चर नक्कीच एकदा पहा आणि जे या पिक्चरमध्ये एक लव्ह स्टोरीबद्दल कहाणी सांगितलेली आहे ती सर्वांनी नक्की पहा.
हर्षिता संतोष मरगळे आहे. छान होता. स्टोरी आणि ॲक्शन खूप छान होत. हो, त्यांना पण हा पिक्चर बघायला पाहिजे, खूप छान आहे.
छान आहे, अजून बघायचं आहे, म्हणजे पूर्ण नाही बघितलेलं, पण आम्ही महाराष्ट्राच्या असं तर असं नेहमी बघतो, त्यामुळं चांगलं आहे. आतापर्यंत तरी चांगलं पिक्चर आहे. ॲक्टिंग छान आहे, श्रमेश बेटकरने ऍक्टिंग छान केलेली आहे, कारण ऍक्टिंग मध्ये आधी केलेलंच नाही ना, पहिलीच फिल्म आहे, छान ऍक्टिंग.
पण आता जो आपण पिक्चर बघतोय लास्ट स्टॉप, एकदम मस्त पिक्चर आहे. आणि काय त्यात जो कॉमेडी सीन आहेत एकदम खतरनाक आहेत. त्याचे जो ऍक्टर आहे तो हिरो जो बनवलाय स्टार्टिंग पासून त्यांच्या लव्ह स्टोरी पासून त्यांच्या ब्रेकअप पर्यंत ते तो बेस्ट फ्रेंड आहे, एकदम बेस्ट आहे आणि एक बेस्ट कॉमेडी मूवी आहे. स्टार्टिंग पर्यंत इंटरमिडिएट पर्यंत तर एकदम छान कॉमेडी मूवी वाटला. आणि एक हा मूवी ना एकदा बघायला यावंच यावं, त्यांनी बी यावं, सगळ्या फॅमिली सोबत यावं, प्रत्येकाने यावं.
चांगला आहे, मला आवडलं. मला आवडली हिरोची. परत अजून गाणं येणार आहे बघा अपकमिंग शालू, ते एक बघितलेलं, ते खूप आवडलं. नक्कीच बघा.
मूवी खूप चांगला आहे आणि कॉमेडी सुद्धा आहे. नक्कीच पाहावा मूवी. मराठी मूवीला सुद्धा.
चांगला होता पिक्चर. Was good. Sarmesh त्यांना तो ओळखतोस. हिरोईन वॉज गुड, नवीन आहे त्यांचं हे आणि स्टोरी ऑल्सो गुड. प्रेमाबद्दल भरपूर काही आहे शिकायला, लोकांनी शिकावं, बघावं पिक्चर.